नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आई काय बनवणार आहे ते बघूया आपण. चला, काय करता आई?
हा, रवा भाजते.
रवा भाजतायत. हे काय बनवतात काय?
लाडू.
रव्याचे लाडू बनवतात आई.
रव्याचे लाडू बनवते.
लाल झाला, मस्त भाजून झाला.
हा?
मस्त भाजून झाला.
आता मिक्सरला लावून घेऊ.
हो, हे भाजून झालेला आहे रवा.
नाही करा, असं झाला पाहिजे.
डालड्यामध्ये भाजून घ्यायचं.
काला काय गेला.
आपला परसावर इथे नारलीचं झाड आहे आणि ह्याच्यावरती पहिल्याच वर्षी नारळ येत आहे.
पोरा येतील.
बघा, नारळ बाजली दोन जास्वंद. इकडं नारळीची झाडं आहेत.
लाडू पण खायचे.
हे बघा, हे आपलं काय म्हणता, काय करता? हे आमचे शेजारी नात्या बाबा, ते एकटेच असतात. हा बघा, मखमलनीवर फुल, मखमल आता उपलाय लागली. हे बघा, तिलोरी आहे वाटतं. करिंद पण झालेत. हा बघा, हे करिंद गावच्या ठिकाणी असं खायला भेटतात. दिवाळीमध्ये असं काढतात आणि बॉईल करून खातात. रवा आईने भाजून घेतलेला आहे आणि आता हा मिक्सरला लावायचा. हा बघा, डालडा टाकलेला आहे. खोबरं आई टाकताय डालड्यामध्ये. वेलची साखरेमध्ये बारीक केलेली ते टाकतात. हा बघा, हा रवा मस्त भाजून घेतलेला आहे. आता परत डालड्यामध्ये ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. रवा भाजलेला टाकताय. हे बघा, झाकण ठेवून.
हा बघा. इकडे माकडं आलेत. काय झाडं वगैरे ठेवत नाही, फळं वगैरे सर्व खाऊन टाकतात.
चिकू आल्या खूप.
चिकूवर आलेला. हा बघा, रवा मस्त उपललाय. आता लाडू वलायला मस्त येईल ना हे?
मस्त आता
मस्त झालं.
गरम.
अजून 2 मिनिटं ठेवायला लागतील मग.
बघ जरा टेस्ट करून.
हे बघा, मी टेस्ट करून बघते. मस्त झाला. माकड बघा बसलाय, तो <laughs> गेला.
हो तो घ्यायचे.
हो, हा घ्या, कोणता घ्या.
गोंता नाही, तो कपडा टाक.
बघा, रवा मस्त झाला. आता लाडू वलायची सुरुवात करू.
सगळाच नाही घ्यायचा, थोडासा घे. गरम आहे.
आई लाडू बांधायची सुरुवात केलं ना आईने, चला मी पण त्यांना मदत करते. हे बघा, मस्त झाले.
एक नंबर ना. कडक होत आहेत का नाही तुझे?
नाही, नरम होते, मस्त झाले.
कोणतरी हाक मारतोय हो.
हो, हे बघा, आपले लाडू वलून झालेले आहेत.
कोणतरी ते का मार.
टेस्ट पण एक नंबर झाले. जर कोणाला आवडली तर नक्की कमेंट करून सांगा. चला तर मंडळी, आपली कशी वाटली व्हिडिओ ती नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर टाटा, बाय बाय.